कपडे गिपडे घालून झालो गड्या रेडी. मग चाललो तुम्ही मंदिरात. आज बसून आले ते आपल्या गावात गणपती. तर मग हे पाहू शकता मानकरपुऱ्यातलं बॅनर आणि हे होय गड्या माळीपुरा इकडला. हे दोन पुरे बम टक्करचे आहे. मग आलो गड्या मंदिरात मी. मंदिरात अर्धी तयारी झालती, अर्धी व्हायची होती. इकडे पोटरे तोरण बांधणं चालू होतं. इथं चालू होतं गड्या गणपतीसाठी स्टेज बनवणं. तेवढ्यात आला मा मामाचा फोन, चल म्हणे परतवाड्याला परतवाड्याहून येऊ म्हणे आपण. परतवाड्याला गेलो बा त्याच्यासोबत, घरच्यासाठी गणपती घ्यायचा होता तिले. तर मग आलं पेट्रोल पंपवर, पेट्रोल गिट्रोल भरून आलता बा मामा. तो गडी काही लवकर देऊन नाही आलता. मग आलता गड्या आमचा नंबर. मामान मारले दिले फोन पे. मग गळ्यानं टाकलं होतं पेट्रोल गाडीत. मग मामानं घेतले माझ्या कॅश तिथून पेट्रोल पंपवर. मग निघालो गड्या आम्ही पन्नासच्या स्पीडनं परतवाड्याले. मा मामाचा काही रंग मावून नाही आलता, गाडीवर बँजो वाजून आलता गड्या तो. मग आलो गड्या आमच्या गावातल्या दुकानवाल्यापाशी. हे आमच्याच गावातलं दुकान आहे म्हणा, गणपती बनवणार. मग खतरा खतरा गणपती होते बा इथं. ह्या पाहू शकता तुम्ही, दगडूशेठचाही होता इथं. मग सांगून दिलं तुला कुठे कुठे सजवायचं आहे म्हणून त्या काकाले. मग आलो गड्या गणपतीसाठी आम्ही हार घ्यायले. तुला फोटो गिटू दाखवला, एवढा एवढा आहे म्हणून गणपती. त्याने म्हटलं गड्या ये जा म्हणे मग थोड्या वेळानं. मग आलो घरच्यासाठी गणपती घ्यायले, मामा मामाच्या इच्छेसाठी नेहरू मैदानात. मग चाललो होतो आम्ही गणपती पाच पाच बमाट गणपती राहते रे बा इथं. फिरू फिरू पाय दुखून जाते पुरे.
लेकिन एक सेकंड.
तिकडे ह्या घरच्यासाठी चूस मग पॅक गिक केलं दिले. मग मी आलो घरी. घरून गेलो तर मग तिकडे लागली तिकडे फाईट.